कल्याणी या बाळावर एक छोटीशी कविता आहे, लहर आली गजर झाली. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया कल्याणी बाळावर एक छोटीशी कविता, लहर आली गजर झाली. लहर आली गजर झाली, लहर आली गजर झाली, सुंदर सोनेरी सकाळ उगवली, पाखरांची किलबिलाट सुरू झाली. हो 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 कल्याणी राणी छान छान नटली, सजली धजली, उजळली रूपान रंगाने मोहरली, सजली धजली, उजळली रूपान रंगाने मोहरली. लहर आली गजर झाली, लहर आली गजर झाली. छान छान सुंदर सुंदर गुलाबी तिचा मुखडा, छान छान सुंदर सुंदर गुलाबी तिचा मुखडा, जणू हा सोन्याचा तुकडा, सौंदर्याची लावण्याची कडा. सर्वत्र आनंदाची लहर उसळली, सर्वत्र आनंदाची लहर उसळली. लहर आली गजर झाली, लहर आली गजर झाली. तीक्ष्ण बुद्धीची चंचल वृत्तीची, तीक्ष्ण बुद्धीची चंचल वृत्तीची, गोडी तिला कला कौशल्याची, छान छान मस्त चित्रकलेची. पाहून तिचे कौतुक चातुर्य सारी सृष्टी दंग झाली, पाहून तिचे कौतुक चातुर्य सारी सृष्टी दंग झाली. लहर आली गजर झाली, लहर आली गजर झाली. गोड गोड बोले डोलती फुले, गोड गोड बोले डोलती फुले, निसर्ग सारे मस्त डुलडुले, निसर्ग सारे मस्त डुलडुले. स्नेही तिचे आनंदाने डोले, गजबजली सारी सृष्टी जगमगली, गजबजली सारी सृष्टी जगमगली. लहर आली गजर झाली, लहर आली गजर झाली. अपार प्रेरणा तिला मिळाली, मंगलमय जीवनाची तिला गुरुकिल्ली मिळाली. अपार प्रेरणा तिला मिळाली, मंगलमय जीवनाची गुरुकिल्ली तिला मिळाली. सर्व इच्छा तिच्या पूर्ण हो, आनंदाची यशाची सुखाची लहर उसळो, जीवन तिचे आनंदमय सुखमय रंगमय हो. आशीर्वादाची लाट उसळली, आशीर्वादाची लाट उसळली. लहर आली गजर झाली, लहर आली गजर झाली. सुंदर सोनेरी सकाळ उगवली, पाखरांची किलबिलाट सुरू झाली. हो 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 कल्याणी राणी छान छान नटली, सजली धजली, उजळली रूपान रंगाने मोहरली, सजली धजली, उजळली रूपान रंगाने मोहरली. लहर आली गजर झाली, लहर आली गजर झाली, लहर आली गजर झाली. अशा प्रकारे एक कविता होती. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. धन्यवाद.